नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
अंबरनाथमधील वांद्रापाडा सुभाषनगर परिसरात रात्री अपरात्री पाणी येते. तेथील लोकांना रात्रभर पाण्याची वाट बघत बसावे लागते. पाण्याची समस्या घेऊन जनसेवक विकास सोमेश्वर यांनी जीवन प्राधिकरण कार्यालय गाठले आणि देशपांडे अधिकारी यांना निवेदन देऊन या भागातील पाण्याची समस्या सोडवून तेथील नागरिकांना मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्या अशी मागणी केली आहे. ही मागणी अधिकारी यांनी मान्य केले. विकास सोमेश्वर यांनी असे सांगितले की पाच तारखेपर्यंत पाण्याचे नियोजन व्यवस्थित झाले नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल. विकास सोमेश्वर यांच्यासोबत त्यांचे बंधू आणि शिष्टमंडळ हजर होते.
मागील एक पंधरा वीस दिवसापासून यांच्याशी पत तोंडी बोलणं चालू होतं की वांद्रापाडा सुभाषवाडी विभागामध्ये रात्री बेरात्री पाणी येतोय, कधी दहाला येतोय, कधी अकराला येतोय, कधी दोनला पाणी येतोय. तर त्या पाणीचा टायमिंग यांना चेंज करण्यासाठी साहेबांना आम्ही ते एक पत्र दिले. साहेबांचं असं म्हणणं आहे की पाणी ज्याप्रमाणे भर टाकीची लेवल होईल त्याप्रमाणे आम्ही तिथं पाणी सप्लाय करतो. पाणी तिथं सुभाषवाडीला येतो, मात्र ते आमचं टायमिंगचा चेंजेसचा आपल्याला चेंज करण्यासाठी मी ते एक पत्र यांना आज एक पत्र दिलं आहे. दुसरी गोष्ट, फातिमा चर्चचा मागच्या परिसर, जसं सीझर अपार्टमेंट आहे, रवी निवास आहे, स साव फातिमा शाळेच्या बाजूला डेव्हिड विला आहे, लंबोदर अपार्टमेंट आहे, काव्या अपार्टमेंट आहे आणि ओम साई अपार्टमेंट आहे. या सगळ्या बिल्डिंगमध्ये आपल्या मनाप्रमाणे ते लोक पाणी सोडतात. पाणी आलं तर दहा पंधरा मिनिट पाणी येतो, त्यानंतर पाणी देखील बंद होतो. पाण्याचा प्रॉब्लेम तिथं अतिशय भयंकर आहे. लोक प्र हा एक दिवस सोडून एक दिवस तिथं टँकरचा वापर करतायत. तर एवढं पाणी आपल्याकडं प- पुरवठा असून टँकरचा वापर का करतायत, यासाठी प्रश्न करण्यासाठी देशपांडे साहेबांना भेटलो. तर देशपांडे साहेबांचं म्हणणं आहे की पाणी व्यवस्थित येतोय. जर पाणी देश इथं बसून त्यांना समजतं की पाणी व्यवस्थित येतोय, पण ग्राउंड लेवलला पाणी येत नाही. त्यासाठी त्याने शेकोपुरे साहेबांना फोनवर त्यांनी सांगितलं की तिथं जाऊन तुम्ही परिस्थिती बघा. एखादा नेता आणि तोच नेता बिल्डर आहे, त्यांनी एक जागेवर बिल्डिंग बांधलेली आहे, तिथं पाण्याचा मात्र प्रॉब्लेम नाही. आपली बिल्डिंग विकण्यासाठी लोकांचं पाणी त्या नेत्यांनी खाल्लंय. आज आजपासून ते आपण पाच सहा वर्ष पूर्वी गेलो तर तिथं पाण्याचा समस्या कधीच नव्हती, पण एखाद्या बिल्डर स्वयंघोषित नेता यांनी तिथं बिल्डिंग बांधली आहे आणि ते बिल्डिंग बांधल्यानंतर तिकडचं पूर्ण पाणी त्यांनी स्वतःकडे वळून घेतलं आणि या लोकांना ज्यांना पाण्याची गरज आहे त्यांना त्रास दिला आहे. आणि तोच माणूस आज परत बाहेर पडलाय की आम्हाला तुम्ही निवडून द्या. अरे तुम्ही दहा दहा वर्ष त्यांना पाण्यासाठी तुम्ही वंचित ठेवलं आहे, आज त्यांना तुम्ही बोगस लाईन मारून देतायत. त्या पाण्या त्या लाईनमध्ये ज्या M G P C line आहे त्यामध्ये पाणीच नाही आहे, तर तुम्ही पाण्याची लाईन मारून देऊन देऊन काय करणार आहे? मेन प्रॉब्लेम काय की पाणी कुठून आपण देऊ शकतो, पण ते पाणी कुठून देणार त्याचा विचार न करता लोकांची दिशाभूल तिथं चाललेली आहे.
तर त्यांचा पाणीचा पुरवठा कशाप्रमाणे वाढत वाढवण्यात येईल त्यासाठी तर मी देशपांडे साहेबांना एक पत्र दिलं आहे. जर येणाऱ्या दोन दिवसात, आज तारीख आहे तीन, उद्या चार आणि परवा पाच, या दोन दिवसात तिथं जर पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर पाच तारखेला आचारसंहिता आहे, आम्हाला मान्य आहे, पण लोकांचा, गरिबांची, लोकांचा न्याय मागण्यासाठी आम्ही इथं रस्त्यावर येणार, एम जे पी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करणार आहे. येणाऱ्या दोन दिवसात जर पाण्याची समस्या तिथं सोडवली नाही तर पाच तारखेला आम्ही स्वतः इथं येणार आणि इथं यांच्यासमोर जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. लोकांना त्या विभागामध्ये अक्षरशः पंधरा ते वीस मिनिटंच पाणी येतोय आणि पाणी आला तर त्याचं प्रेशर कमी आहे. आपण वालमेनना विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे का चांदेकर हा पूर्ण पाणी ईस्टमध्ये फिरवतोय. तर या चांदेकरलाही यांना मी सांगू इच्छितो या तुमच्याद्वारा पत्र पत्रकारांच्या द्वारा, तर तो पाणीचा पाईप आमच्या वेस्टमधून जातो एवढं लक्षात ठेवा. जर वेस्टवाल्यांना तुम्ही पाण्यासाठी, ते साहेब चांदेकर ते ईस्टवाल्यांचे आहेत, ईस्टवाल्यांना पूर्ण पाणी मुबलक पाणी देण्यासाठी जर वेस्टवाले जर तुम्ही वांदे करणार तर तो पाण्याचा पाईपलाईन आम्ही फोडण्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
ब्युरो रिपोर्ट अंबरनाथ, निरंतर वार्ता न्यूज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.